जिल्हा बँकेकडून 9 संस्थांकडून तब्बल 130 कोटी कर्ज वसुली. SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने गेल्या वर्षभरात बड्या बिगर शेती थकीत कर्जदारावर कारवाईचा बडगा उगारला आहे. यात थकबाकीदार 9 संस्थांवर कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल 130 कोटी 47 लाख रुपयांची कर्ज वसुली केली आहे. या सर्व संस्था NPA मधील आहेत, तर मार्च 25 पर्यंत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या थकीत कर्ज वसुलीसाठी जिल्हा बँकेने कारवाई केल्यास त्याला काही संघटना आणि पुढाऱ्यांकडून विरोध होतो. बड्या कर्जदारांची वसुली बँक करत नसल्याचा आरोप सातत्याने केला जातो. मात्र बँकेने गेल्या काही वर्षात बड्या कर्जदाराकडील थकबाकीला प्राधान्य दिलेलं असून अनेक संस्थांवर सरफेसी ॲक्ट अंतर्गत कारवाई करून त्यांच्या मालमत्ता जप्त केल्या आहेत. काही थकबाकीदार संस्थांचा लिलाव केलेला आहे. या संस्थांकडे कर्ज वसुलीसाठी बँक सातत्यानं कायदेशीर मार्गाने तसेच संबंधित संचालकांशी चर्चा करून तडजोडीने वसुलीसाठी प्रयत्न करत आहेत आणि यासाठी शेतकऱ्यांबरोबर बिगर शेती थकबाकीदार संस्थांसाठी बँकेने OTS योजना लागू केली आहे. आतापर्यंत 130 कोटी 47 लाख रुपयांची कर्ज वसुली झाली आहे, तर मार्च अखेर आणखी 100 कोटी वसुली होणार असल्याचं बँकेकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.